बातमीपत्र सविस्तर पाहूया. मिठी नदी कथित घोटाळा प्रकरणी अभिनेता डिनो मोरियाच्या घरी ईडीनं छापेमारी केली आहे. कथित आर्थिक अनियमिततेसंदर्भात चौकशी सुरू आहे. मुंबईच्या मिठी नदी गाळ गैरव्यवहार प्रकरणी ईडीनं मुंबईमध्ये विविध ठिकाणी छापेमारी केलेली आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं नोंदवलेल्या गुन्ह्याच्या आधारावरती ईडीनं स्वतंत्र गुन्हा नोंदवत तपासाला सुरुवात केलेली आहे. अभिनेता डिनो मोरियाच्या घरी ईडीनं छापेमारी केलेली आहे. मिठी नदी कथित घोटाळा प्रकरणी ही छापेमारी सुरू आहे. अभिनेता डिनो मोरियाच्या घरी ईडीनं छापे टाकलेले आहेत. मिठी नदी आर्थिक गैरव्यवहार प्रकरणासंदर्भात सध्या चौकशी आणि तपास ईडी करते आहे आणि त्याच्यामध्ये डिनो मोरियाचं नाव समोर आलेलं आहे आणि डिनो मोरियाची चौकशी देखील झाली आहे. आता घडी ईडीनं छापा मारलाय. ईडीनं कंत्राट देण्यात आलेल्या कंपनीशी संबंधित लोकांचे या प्रकरणी जबाब नोंदवले हो जबाब नोंदवलेत आणि या माहितीच्या आधारे ही छापेमारी सुरू असल्याची माहिती आहे. मिठी नदी कथित घोटाळा प्रकरणासंदर्भात ही महत्त्वाची अपडेट. अभिनेता डिनो मोरियाच्या घरी ईडीनं छापेमारी केलेली आहे. डिनो मोरिया सध्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये असतानाच त्याच्या घरी ईडीनं छापा टाकलेला आहे. कथित आर्थिक अनियमिततेसंदर्भात ही छापेमारी आहे. मिठी नदी कथित घोटाळा प्रकरणाबाबत चौकशी सध्या सुरू आहे. मुंबईच्या मिठी नदी गाळ गैरव्यवहार प्रकरणी ईडीनं मुंबईमध्ये विविध ठिकाणी सध्या छापेमारी केलेली पाहायला मिळते आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं नोंदवलेल्या गुन्ह्याच्या आधारावरती ईडीनं स्वतंत्र गुन्हा नोंदवत तपासाला सुरुवात केलेली आहे आणि आतापर्यंत ईडीनं कंत्राट देण्यात आलेल्या कंपन्यांची देखील चौकशी केली आहे. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, अभिनेता डिनो मोरियाच्या घरी ईडीनं छापा टाकलेला आहे आणि सध्या त्याची देखील चौकशी सुरू असल्याची माहिती आहे. सविस्तर.
तेजस, मुंबईच्या मिठी नदी गाळ प्रकरणावरून गेल्या काही दिवसापासून मोठा वाद सुरू झालेला आहे. यामध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप भाजपने भाजपच्या नेत्यांनी केलेला आहे आणि त्या त्यानुसार तक्रारही दाखल करण्यात आली होती. त्या तक्रारीनंतर ईडी ऍक्टिव्ह झालं आणि ईडीने याची चौकशी करण्यास सुरुवात केली. आज ह्या मिठी नदी गाळ गैरव्यवहार प्रकरणी मुंबईत विविध ठिकाणी छापेमारी केली आणि त्याच्यानंतर डिनो मोरिया जो ह्याच्यामध्ये एक आरोपी आहे, याची मागेही त्याला ईडी कार्यालयात बोलावून चौकशी करण्यात आली होती. कारण तो मिठी नदीचं जे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलंय तर ते एक कॉन्ट्रॅक्ट डिनो मोरियाला दिल्याचंही समोर आलं होतं. तर त्या अनुषंगाने त्याची काही दिवसापूर्वी ईडी ऑफिसमध्ये चौकशी करण्यात आली होती. त्या चौकशीनंतर आज जेव्हा ईडीने मुंबईत काही ठिकाणी छापे मारले तर त्यावेळेला ते डिनो मोरियाच्या घरी गेले आणि तिथेही त्यांनी डिनो मोरियाच्या घरी छापे मारलेले आहेत. अजून तिकडे चौकशी सुरू आहे, त्यातून काय निष्पन्न झालं ते अजून आपल्याला कळलेलं नाहीये तेजस.
अगदी धन्यवाद चंद्रकांत, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.